शहापूर येथे अल्पवयीन मुलाचा निर्घृण खून, मृत आसरानगरचा. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट. आसरानगर येथील अल्पवयीन मुलाचा धारदार शस्त्राने वार करून आणि डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची घटना शहापूर येथे सकाळी उघडकीस आली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. सुशांत दीपक कांबळे, वय 17, राहणार आसरानगर असं मृत मुलाचं नाव आहे.
शहापूर येथील राजीव गांधी शाळेजवळील दगडी पाण्याच्या टाकीच्या मागे एक मृतदेह सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना निदर्शनास आला. त्यांनी या घटनेची माहिती शहापूर पोलिसांना कळवली. घटनेची माहिती मिळताच पोलीस दाखल होऊन पंचनामा केला. घटनास्थळी मोबाईल सापडल्याने पोलिसांना मृताचं नाव तात्काळ निष्पन्न झालं. त्याच्या चेहऱ्यावर, ओटावर तीक्ष्ण वार करून डोक्यात दगड घालून खून केल्याचं उघडकीस आलं. शवविच्छेदनासाठी सुशांत कांबळे याचा मृतदेह इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. दरम्यान सुशांतच्या खुनाची माहिती मिळताच नातेवाईकांनी परिसरात गर्दी केली होती. सुशांत कांबळे हा अल्पवयीन असून नशिल्या पदार्थाचं सेवन करत होता. ही गोष्ट त्याच्या घरच्यांनाही माहीत होती. तसेच तो नशेमध्ये असताना परिसरातील लोकांना त्रास देत होता. त्याचा खून हा त्याच्या नशिल्या मित्रांनीच केला असावा अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी तात्काळ दाखल झाले. दरम्यान शहरात अंमली पदार्थाचं सेवन करून वारंवार घडणाऱ्या खुनाच्या घटनेमुळे शहरात कायदा व सुव्यवस्थेबाबत शहरवासियांतून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. खुनाचे कारण अद्याप समजू शकलं नाही. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.